मालिका असू देत, फिल्म असू देत, नाटक, कुठलंही माध्यम चालेल, पण काहीतरी कॉमेडी करायचं आहे.
हं. ओके.
अ, म्हणजे मॉलमध्ये आपण बार्गेन करूच शकत नाही आणि स्ट्रीट शॉपिंग आपण करतो आणि तिथे जाऊन पण बार्गेन करतो, तर ते मला जमत नाही. मी जे घर घेतलंय ते स्वतःच्या मेहनतीने घेतलंय, ते अजिबात collabration नाही आहे. <laughs> हां, म्हणजे आवडतात पण माणसंच, पण भीती त्यांचीच वाटते.
<laughs> हां.
ये जवानी है दिवानीमधला जेव्हा ते एकदम टॉपला पोहोचतात ना, तो वाला.
वर टॉपला. हां. <laughs> बनी कोण असणार आहे?
आता
<laughs> हाय, हॅलो, नमस्कार. मी संचिता ठोसर, अल्ट्रा मराठी बझमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गिरिजा आहे माझ्याबरोबर आत्ता आणि गिरिजा आहे वाटतं एक Rapid Fire तर बनता है. रेडी आहेस गिरिजा? ओके. मला सांग स्वतःबद्दल गुगलवर काय सर्च केलंय?
पर डे, <laughs> कारण तो खोटा असतो, चुकीचा असतो, त्याच्यामुळे ते सर्च केलंय.
<laughs> किती होता मग पर डे?
असू दे, राहू दे.
<laughs>
पण लोकांना ते खरं वाटतं की आता एवढे मिळतात, <laughs> पण ते खोटं असतं.
उलट तू मी म्हणेन तू रोज बघत जा, म्हणजे तेवढा पर डे होईल तुझा.
हां, ते मी मागत असते.
हां.
अ, हां, मी मागत असते म्हणजे, पण ते ऑफकोर्स मेहनतीने अ, मला कमवायचे आहेत. असं नाही की बाबा चल मला पाहिजे आता बास हो गया, <laughs> असं नाही आहे.
हं. <laughs> असं नाही.
मी मेहनतीने स्टेप बाय स्टेप मी तिथपर्यंत पोहोचणार.
हं.
<laughs>
येस, लवकरच. <chuckles> अ, गिरिजाचं निकनेम?
अ, मन्या.
म्हणजे घरी मन्या म्हणतात तुला?
<laughs> हां, खूप क्वचित जेव्हा मी काहीतरी चांगलं करते तेव्हा मन्या, <laughs> नाहीतर गिरिजा.
हां. <laughs> वाईट झालं की गिरिजा ना?
गिरिजा.
<chuckles> ओके. आईचा आईच्या हातचा मार किती वेळा खाल्लायस? किती वेळा म्हणण्यापेक्षा कोणकोणत्या कारणावरनं खातेस किंवा लहानपणी खाल्लायस, ओरडा खाल्लायस?
तसा मी मार खूप कमी खाल्लाय, अ, पण उठण्यावरनंच, सकाळी लवकर उठण्यावरनंच.
हं. ओ ओरडा खाल्लाय?
आत्ता अ, बोलते ती, <laughs> तेव्हा थोडंसं मारायची, पण तरी मी इन जनरल आता कॅल्क्युलेट केलं तर कमी मार खाल्लाय.
हं. कमी मार खाल्लाय. ओके. अ, आत्तापर्यंत कोणी फिल्मी स्टाईल प्रपोज केलाय का गिरिजाला?
नाही, हे सीरियलमध्येच आहे सगळं.
नाही.
अ, प्रपोज, लग्न, पाच सहा लग्न, हे सगळं सीरियलमध्येच आहे.
सगळ्या सीरियलमध्ये. खऱ्या आयुष्यात कोणी प्रपोजच नाही केलं? म्हणजे रँडम असं पण नाही, कॉलेजमध्ये वगैरे?
मी म्हणजे मेसेज वगैरे असं आहे, पण असं फिल्मी स्टाईल वगैरे असं काही नाही.
हां. वगैरे तसं नाही. ओके. अ, गिरिजाने कधी रस्त्यात मारामारी केली आहे का किंवा भांडली आहेस का?
नाही गं, अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही. ओके. गिरिजा बार गिरिजाची बार्गेनिंग ही स्टाईल कशी आहे?
मला नाही आवडत बार्गेन करायला.
हं.
अ, म्हणजे मॉलमध्ये आपण बार्गेन करूच शकत नाही आणि स्ट्रीट शॉपिंग आपण करतो आणि तिथे जाऊन पण बार्गेन करतो, तर ते मला जमत नाही. तर माझी आई असते त्याच्यात पुढे. माझं असं की घे ना दोनशे तीनशे, त्याच्यात पण काय कमी करायचे, पण ती करते ते, ते जमतं.
आई करते ना? हां. करते.
प्रत्येकच आईला मला वाटतं ते जमतं.
जमतं, जमतं. मला वाटतं प्रत्येक मुलीमध्ये असतं ॲक्चुअली बार्गेनिंग.
माझ्यात नाही आहे बार्गेनिंगचं, नाही आहे.
नाही आहे गिरिजामध्ये. ओके, शिकवायला लागणार आहे गिरिजाला.
<laughs>
<laughs> स्वतःबद्दल ऐकलेली एक अफवा.
की माझं घर collabration मधलं आहे. हे हे
घर collabration मधलं आहे.
बघ ना यार, पण मला आनंद झाला असता खरंच collabration मधलं असतं तर.
हां.
पण मी जे घर घेतलंय ते स्वतःच्या मेहनतीने घेतलंय, ते अजिबात कोलॅबरेशनचं नाहीये. <laughs>
ओके. गिरिजाबद्दल पसरलेली एक खोटी बातमी, जी सोशल मीडियावर असं नाही, इन जनरल पसरलेली.
काय माहीत नाही माझ्यापर्यंत अजून ही एकच आलेली आहे.
नाही, माझ्यापर्यंत आली नाही. हम्म.
जे कोणी अचानक भेटतो आपले प्रवाहामधले, तर तेव्हा विचारतात, पण लिटरली हे विचारतात की खरंच तू घर कोलॅबरेशनमध्ये घेतलंयस का, हे खरंच विचारतात. बाकी अफवा तर मला माहीत नाही आता.
नाही. ओके. गिरिजाला कोणत्या गोष्टीची जास्त भीती वाटते?
माणसांची तर हां, म्हणजे आवडतात पण माणसंच, पण भीती त्यांचीच वाटते.
हा. ओके. गिरिजाची फॅन्टसी काय?
फॅन्टसी, मला फिरायचं आहे यार, खूप फिरायचं आहे, हेच आहे सध्या.
हम्म. ओके.
आहेत काही, पण अजून काही आहेत पण ते सांगणार नाही.
हम्म. ओके, कंप्लीट झाल्यावर सांगा मला.
हां,
फॅन्टसीचे रिअलिस्ट झाले की आम्हाला लगेच सांग. अ, एखाद्या अ, बॉलिवूडचा सीन रिक्रिएट करण्याची संधी मिळाली गिरिजाला, गाणं असेल, सीन असेल, तर तो कोणता असेल?
ये जवानी है दिवानी मधला जेव्हा ते एकदम टॉपला पोहोचतात ना, तो वाला.
वर टॉपला. हा. <laughs> बनी कोण असणार आहे?
आता ते माहीत नाही मला, पण मला मी एकटी असले तरी चालेल मला.
<laughs> हा. ओके. ड्रीम रोल काय?
Dream role comedy. कॉमेडीतलं काहीही, मग कुठलंही माध्यम असू देत, ते मालिका असू देत, कॉमेडी मालिका असू देत, फिल्म असू देत, नाटक, कुठलंही माध्यम चालेल, पण काहीतरी कॉमेडी करायचं आहे.
कॉमेडी करायचं हम्म. ओके, फिंगर लवकरच.
येस.
अ, एक शेवटचा प्रश्न, असा एक कोणता दिवस आहे जो आयुष्यभर फ्रेम करून ठेवायला आवडेल?
फ्रेम करून ठेवायला आवडेल असे खूप क्षण, सॉरी असे खूप क्षण आहेत. श्रावण क्वीनचा आहे, जेव्हा मी पुण्यातनं विनर झाले होते तो एक क्षण मला आठवतोय.
हम्म. हम्म.
ॲक्च्युली काही ना असे आपल्याला सॅड करणारे पण आहेत, जे आपल्याला sad in the sense motivate पण करतात ॲट the same time.
हम्म, हम्म, हम्म. करतात. हां, हां, हां.
तर त्याच्यातनं आपल्याला काहीतरी एक शिकवण मिळाली किंवा असं, तर ते एक आहे की मी जेव्हा रियालिटी शोमध्ये मी जेव्हा आऊट झाले होते एका रियालिटी शोमधनं, तर त्याच्यानंतर सुख मिळालं, तर ते काहीतरी रिझन होतं म्हणून मी तिथून आऊट झाले आणि सुख मिळालं.
हम्म. हम्म, हम्म. हो.
तर तो एक क्षण मला तेव्हा त्या क्षणी खूप वाईट वाटलं, पण त्याच्यानंतर पुढे माझ्या नशिबात काहीतरी छान अजून मोठं लिहिलं होतं म्हणून ते घडलं.
<laughs>
तर ती एक मोमेंट आहे. ऑफकोर्स घर घेतलं तेव्हाचं, आणि अजून बरेच आहेत जे मला अजून आहेत डोक्यात जे फ्रेम त्याची क्रिएट करायची.
करायला आवडतं.
<laughs>
Okay, thank you Girija, thank you so much.